सोलापुरात शिवसेना ठाकरे गटाने मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात अनोखे आंदोलन केलंय. वराह जयंतीच्या मागणीवरून राणेंना लक्ष्य करत वराह प्राण्याच्या पुतळ्याला नितेश राणे यांचा चेहरा लावून घोषणा देण्यात आल्या आहेत. ठाकरे गटाच्या नेत्यांनी नितेश राणे यांच्यावर घाणेरडे राजकारण करत असल्याचा आरोप केला आहे.
सोलापूरच्या चार पुतळा पार्क चौकात आज शिवसेना ठाकरे गटाने मंत्री नितेश राणे यांच्या विरोधात आक्रमक आंदोलन केलंय. वराह जयंती साजरी करण्याच्या मागणीवरून राणेंना लक्ष्य करत कार्यकर्त्यांनी डुकराच्या पुतळ्याला त्यांचा चेहरा लावला आणि जोरदार घोषणा दिल्या. ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण म्हणाले, नारायण राणे आणि त्यांच्या दोन पिल्लांना कायम वक्र जुळण्याची सवय आहे. शिवसेनेचे महेश धाराशिवकर यांनी सांगितले, हिंदू धर्मात देवाने वराह अवतार घेतला, पण कोकणातील नितेश राणे घाणीत लोळत असतात. राणे जेव्हा तोंड उघडतात तेव्हा हिंदू मुस्लिम भांडणे लावतात आणि राजकारणात नसलेले शब्द वापरतात, असा हल्लाबोल केला. आंदोलनात सोलापुरातील शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते, ज्यांनी राणेंच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत राणे यांचा निषेध व्यक्त केला.
आम्ही नितेश राणे याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत की ज्याचा जन्म शिवसेनेत झाला, परंतु नारायण राणे त्याची दोन डुकराची पिल्लं शिवसेनेशी गद्दारी केली आहे, भाजपमध्ये गेले, काँग्रेसमध्ये, कुठल्या कुठल्या पक्षात गेले माहीत नाही, परंतु वराह जयंतीचं त्याचा काय कुठलाही संबंध नाही. यांनी जयंतीच करायचं असेल तर डुक्कर पालनमध्ये परिवार जाऊन राहिलं पाहिजे आणि त्या डुकराच्या सान्निध्यात राहून डुकराचा आशीर्वाद घेऊन काम केलं पाहिजे. ज्या नारायण राणे आणि त्याची दोन पिल्लं कालच त्याच्या अ, कणकवलीमध्ये मटक्यावर रेड घालण्याचा प्रकार अ, केला, परंतु मटका, दारूधंदे, जुगार अड्डे हे जे डान्सबार आहेत त्याचा तो आधुनिक बाप आहे देवेंद्र फडणवीस, त्यांच्या आशीर्वादानेच चाललेले असतात. हे नकली काम करायचं, हिंदू हिंदूमध्ये भांडण लावायचं, दलित मुस्लिम यांच्यात भांडण लावायचं, देशामध्ये अराजकता पसरवायची आणि सत्तेत राहायचं काम चालू आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं यांना डुकराच्या सानिध्यामध्ये आम्ही सोडून या परिवाराला सोडणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यांनी हा नकली नेपाळी भगवा शाल घालून फिरतो, हा हिंदुत्ववादी नसून फक्त हे बाप आहे, त्यांनी फक्त भ्रष्टाचार करणे, प्रॉपर्टी कमवणे आणि गोरगरिबांना त्रास करा असं यांचं काम आहे. आणि यांचा अ, सर्व परिवाराचा मी शिवसेनेच्या वतीने निषेध करतो.